नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 38 साईजच्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग बघूयात. तर 38 साईजच्या ब्लाऊजचं बाहीचं कटिंग कसं करायचं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल आता बाहीचं कटिंग करायचं आहे तर हा पार्ट कशासाठी घेतलेला आहे, तर ह्या पार्टपासून आपण बाहीची रुंदी ठरवायची आहे, ते कसं काय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे तो पूर्ण पुढे बघायचा आहे, म्हणजे तुमच्याबरोबर असं लक्षात येईल. बंद बाजूचा पेपर घेतलेला आहे मी, डबल फोल्ड ही बंद बाजू आहे, नेहमी उंची बंद बाजूवरती टाकायची. आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे. सुरुवातीला तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी तुम्ही इथं घेऊ शकता, म्हणजे ब्लाऊज किती उंचीचा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं उंची घ्या. तर इथं आपल्या बाही सुरुवातीला अस्तरचा ब्लाऊज आहे का बिगर अस्तरचा त्यानुसार तुम्हाला इथं मार्जिन घ्यायचं आहे. बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे, बाहीची उंची तुम्हाला इथं 5 इंच घ्यायची आहे. तर 5 इंच बाहीची उंची आहे आपली आणि 1.5 इंच मार्जिन. तर आता आपण हे घेतलेलं आहे उंची आणि शिलाई मार्जिन. तर आता बाहीची रुंदी कशी ठरवायची, नेहमी आपण छातीचा चौथा भाग घेतो, त्यावेळेस तुम्हाला बाही जर कमी पडत असेल तर बाही रुंदी घेताना जर अडचण येत असेल तर हा जो कटिंगचा पार्ट आहे तो घ्यायचा आहे तुम्ही, म्हणजे तुमची बाही परफेक्ट येईल, तुम्हाला बिलकुल कमी पडणार नाही. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, बाही रुंदी घेतल्यानंतर तुम्हाला कमी पडत असेल, छातीचा चौथा भाग घेतो आणि त्यावेळेस कमी पडते, त्यावेळेस ह्या पद्धतीने तुम्ही कट करा. हा समोरचा पार्ट ज्या साईजचे बाही कटिंग करायचे आहे तो पार्ट घ्यायचा आहे समोरचा आपला, आणि आपल्याला क्रॉसमध्ये मोजून घ्यायचा आहे. हे इथून इथंपर्यंत क्रॉस असं मोजायचं आहे, जितकं असेल तितकं प्रत्येक साईजचं वेगळं वेगळं येणार, कमी जास्त येणार प्रत्येक साईजचं, बरोबर. हे बघा एवढं किती आहे, 8.5 इंच आहे. ह्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपण इथं 9.5 इंच घेणार आहोत. तर बघा इथं आपण किती घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी 9.5 घेतो, इथंही आपला 9.5 आलेला आहे, म्हणजे आपली बाही रुंदी आपल्याला परफेक्ट येणार आहे. 9.5 इथं घेतलं, इकडेही वरतीही आपण इकडच्या बाजूला 9.5 घेऊ. 9.5चा बॉक्स तयार करायचा. एक्स्ट्रा आहे ते वरचं. कट करूया. आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. बाहीची उंची किती आहे आपल्या 5 इंच आहे, तर 5 इंचाची बाही असेल तर आपण 2.5 इंच कॅप हाईट घेतो. तर इथं आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. कुठल्याही साईजची बाही असू द्या, ह्याच पद्धतीने कट करा. क्रॉसमध्ये हा मुंडा मोजून घ्यायचा. क्रॉसमध्ये मुंडा मोजल्यानंतर आपल्याला जेवढं येईल त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं, म्हणजे तुमचा मुंडा आहे तो परफेक्ट येतो. आपण आता काय करायचं आहे, इथं 2 इंचाला मार्किंग केले, म्हणजे 2.5 इंच कॅप हाईट घेतली ना, तिथं खाली 2 इंच घ्यायचं आहे.
इकडल्या साईडला आपल्याला 2 मार्किंग करायचे आहेत. एक मार्किंग 1 इंचाला, एक मार्किंग 2 इंचाला. आता आपल्याला ह्या 2 इंचापासून ह्या 2 इंचाला सुरुवातीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथून सुरुवात करायची. हा एक आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. दुसरा आकार देताना आपण जे कॅपाईट आपण 2.5 इंच घेतली तिथून खाली जे 2 इंच घेतलेलं आहे तिथून खाली आपण 2.5 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे असंच घ्यायचं. खाली अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी इथून सुरुवात करायची आहे. हे असे आपले आकार आले पाहिजे. बघू शकता तुम्ही किती छान आपले आकार आलेले आहेत. असे आकार आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर घ्यायचा आहे आपला 6.5 इंच, मार्जिन 1.5 इंच आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा हे आपलं परफेक्ट असं बाहीचं कटिंग तयार झालेलं आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, अशा पद्धतीनं तुम्ही बाहीचं कटिंग करा. किती आहे उंची आपली, साईज किती आहे आपली, मार्जिन किती आहे 1.5 इंच. इथं आपण हे आपलं दंडघेर आहे 6.5, हे शिलाई मार्जिन, कॅप हाईट आहे हे 2 इंच आपलं. इथं आपण 2.5 इंच घेतलेलं आहे. इथं आपण 1 इंचाला एक मार्किंग केलं आणि हे 2 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीनं हे आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. अगोदर 2 इंचापर्यंत कट करून बाहेरचा भाग कट करायचा आणि मग आपल्याला बाही उकलून घ्यायची आहे. आणि बघा बाहीचा आकार बघा आपल्या परफेक्ट आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची बाहीची कटिंग करू शकता परफेक्ट. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.